राज्यातील वैद्यकीय भूकंपाची सुरुवात कळवा रुग्णालयातून. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. ऑगस्ट महिन्यात कळवा येथून पहिला वैद्यकीय भूकंप झाला. येथील पालिका रुग्णालयातून 24 तासात 18 रुग्णांचे मृतदेह बाहेर पडले. या गोष्टीने एकच हल्लकल्लोळ माजला. कळवा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे शहरातील एक महत्त्वाचे उपनगर. मुख्यमंत्र्यांचे इथे सुरुवातीपासूनच लक्ष. असे असताना ही घटना घडावी याचे सर्वांनाच आश्चर्य वाटले. पण राज्यातील आरोग्य यंत्रणेची सर्वत्र हीच तर आहे. या रुग्णालयात असे का घडले याचा मागोवा घेतला असता काही धक्कादायक बाबी समोर आल्या. त्या बाबी नेमक्या कोणत्या पाहूयात. ठाणे शहर, कळवा, मुंब्रा, दिवा, palghar, उल्हासनगर, डोंबिवली, जव्हार, वाडा आणि भिवंडी इतक्या मोठ्या भूभागात राहणाऱ्या जनतेला आधारभूत वाटणारे रुग्णालय कोणते, तर ते म्हणजे ठाणे महापालिकेच्या मालकीचे रुग्णालय. 500 खाटांच्या या रुग्णालयात उपचारासाठी दररोज येणाऱ्या रुग्णांची संख्या किती, तर 700. एका जनरल वॉर्डमध्ये किती रुग्णांवर उपचार होऊ शकतात? 50. पण प्रत्यक्षात किती रुग्ण वॉर्डमध्ये दाखल केले जातात, तर 90. या 90 रुग्णांवर एकच परिचारिका लक्ष ठेवणार. एकाच वेळी ती सर्व रुग्णांचे बीपी तपासणार, त्यांना थर्मामीटर लावणार, त्यांना औषध देणार, त्यांनी औषधं खाल्ली का हे पाहणार, त्यांना दुखलं खुपलं तर तपासून बघणार, त्यांनी अंथरुणात शू किंवा शी केली असेल तर वॉर्ड बॉयला सांगून त्यांचे कपडे बदलणार. हे काम करता करता ती थकून जाणार आणि तिची ड्युटी संपायची वेळ आली की तिला सांगितलं जाणार की रात्रपाळीची परिचारिका आज सुट्टीवर आहे, तेव्हा तूच डबल ड्युटी कर. अशा स्थितीत रुग्णांकडे पुरेसे लक्ष देता येईल असे वाटते? रुग्णालयात दाखल होणाऱ्या प्रत्येकाची आपापली एक स्टोरी असते. कोण हार्टचा पेशंट असतो तर कोण दम्याचा, कोणी टीबीचा पेशंट असतो तर कोणी तापाने फणफणलेला असतो, कोणाच्या पोटात दुखत असते तर कोणाला डेंग्यू झालेला असतो, कोणाला मलेरिया झालेला असतो. अशा एक ना दोन 100 केसेस आणि त्यांना अटेंड करायला नर्स एकच. अशा स्थितीत त्या परिचारिकेची काय अवस्था होत असेल याची कल्पना केली तरी अंगावर काटा येतो. ठाणे महापालिका अशा बाबीकडे गांभीर्याने का पाहत नाही हा मुख्य मुद्दा आहे. दरम्यान घडलेल्या प्रकारानंतर सर्वत्र छी थू झाल्यावर रुग्णालयात परिचारिकांच्या भरतीसाठी पालिका प्रशासनाने जाहिरात प्रसिद्ध केली. परिचारिका संवर्गातील 72 पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचे घोषित करण्यात आले. या परिचारिकांना दरमहा 30,000 मानधन देण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला. त्यामुळे या रुग्णालयातील मनुष्यबळ वाढण्याची आशा निर्माण झाली. त्याचप्रमाणे कळवा रुग्णालयाचा भार कमी करण्यासाठी येथील काही रुग्णांना जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. आजही रुग्ण स्थलांतरित करण्याचे काम सुरूच आहे. त्यासाठी कळवा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या समन्वयातून हे काम सुरू आहे. असे असले तरी अनेक रुग्ण कळवा रुग्णालयात उपचार घेणे टाळत असून ते जिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल होत असल्याचे समोर आले. कळवा रुग्णालयात एकाच दिवशी 18 रुग्णांचा मृत्यू झाला होता. या घटनेचा अनेकांनी धसका घेतला आहे. राज्यात अशा अनेक घटना घडत असल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच अनेक विषयांवरील सविस्तर रिपोर्ट पाहण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.